N C C army wing, naval wing, air विंगच्या माध्यमातून सैनिकी शिक्षणाचे धडे, सर्व सोयी सुविधायुक्त प्रशस्त खेळाचं मैदान, अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वर्ग, प्रशस्त ग्रंथालय सुविधा, प्रशस्त प्रयोगशाळा, प्रशस्त कलादालन, प्रशस्त वाचनालय, विविध गृहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, नैसर्गिक वातावरणात प्रशस्त इमारतीमध्ये अध्यापन कार्य, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रम, एलिमेंटरी, इंटरमिजिएट शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध परीक्षांचं आयोजन व वैयक्तिक मार्गदर्शन, शंभर टक्के यशाची हमी.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेनेमध्ये तब्बल चौवेचाळीस वर्षांनंतर श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित परमपूज्य गुरुमाऊलींच्या भव्य राष्ट्रीय सत्संग मेळावा हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जणू काही कसबे सुकेनेमध्ये कुंभमेळा भरला की काय अशी भाविकांची गर्दी यावेळी बघायला मिळाली. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र श्री क्षेत्र कसबे सुकेणे व मौजे सुकेणेतील कार्यक्रमांच्या आयोजकांनी यावेळी सर्वांचेच आभार मानलेत.
श्री स्वामी समर्थ. गेली चौवेचाळीस वर्ष ज्या क्षणाची आम्ही वाट पाहत होतो तो आज आम्हाला क्षण आज अ, डोळ्यांनी पाहायला मिळाला, हे आमच्या भाग्य समजायचं. आज सुकेणे नगरीत इतका मोठा सत्संग झाला काही न भूतो न भविष्यती असा या अ, सत्संगामुळे सगळे सगळे सुकेनकर सेवेकरी व आमचे सगळे सहकारी, सगळे मौजे सुकेणे, कसबे सुकेणे आणि या परिसरातील सर्व सेवेकरी यांची आम्हाला मदत झाली. त्यामुळे आम्ही एवढा मोठा सत्संग आम्ही करू शकलो, हे कधीही विसरणार नाही. सर्व केंद्र व सगळे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील राष्ट्रीय हा मोठा मेळावा साजरा झाला. त्या गुरुमाऊलीच्या आशीर्वाद आणि दादांचे आमच्या बरोबर असलेले प्रेम यामुळे आम्ही हा यशस्वी झालेला मेळावा म्हणजे कधी विसरणार नाही. हे भूतो न भविष्यती असा मेळावा झालेला आहे. श्री गुरुचरित गुरु माऊलींच्या चरणी अर्पण.
श्री स्वामी समर्थ. आज सत्तावीस मे सत्तावीस मे राष्ट्रीय सत्संग मेळावा म्हणजे गेली चौवेचाळीस वर्ष कसबे सुकेनकर या कार्यक्रमासाठी उत्सुक होते की आम्हाला तो कार्यक्रम मिळावा आणि गुरुमाऊलींच्या कृपेने का सगळे जे ज्येष्ठ सेवेकरी आहेत त्यांच्या काहीतरी पुण्याई असेल आणि त्यांच्या पुण्याईने ह्या पावनभूमीमध्ये गुरुमाऊली या ठिकाणी आलेत आणि जे आमचे कसबे सुकेणे आहेत त्या कसबे सुकेण्याला एक मोलाचं असं मार्गदर्शन तर केलंच, पण एक प्रकारचं देव या ठिकाणी कसा प्रकट होतो याची शाश्वत प्रचिती या ठिकाणी आज आम्हाला आलेली आहे. अतिशय आनंदाचं वातावरण, मला तर एवढा आनंद झाला की एवढा सुंदर कार्यक्रम झाला असताना कार्यक्रम संपायच्या वेळेसच म्हणजे मला माझे डोळे भरून आले का एवढा सुंदर कार्यक्रम. आणि खरंच जेवढे सेवेकरी आहेत त्या सेवेकऱ्यांबरोबर आजूबाजूचे जेवढे ग्रामस्थ होते त्या ग्रामस्थांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि त्या साम ग्रामस्थांचाच पण परंतु या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणारे बाकीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी तर सहकार्य केलंच आणि आजूबाजूचे गाव असतील आम्ही त्या ठिकाणी पायपीट करून अक्षरशः जीवाचं रान करून आमच्या सेवेकरी महिला त्या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्यांच्याच एका परिश्रमामुळेच आज या ठिकाणी गुरुमाऊली या ठिकाणी आलेत आणि त्यांनी खरंच एक प्रकारे वरहस्त देऊन गेलेले आहेत. आणि पुढच्या मला असं वाटतं पुढच्या या पाच वर्षात किंवा पुढील या वर्षामध्ये सुकेन गावाची किंवा निफाड तालुक्याची मोठी भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ. सत्तावीस मे रोजी या झालेल्या भव्य राष्ट्र सत्संग सोहळ्याला आमच्या सर्व पंचक्रोश ग्रामस्थ, आमचे सर्व सेवेकरी, महिला, पुरुष, बालगोपाल सर्वांनी जे ज्ञात अज्ञात घटकांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तरुण मंडळ असतील, जे काही सर्व लोक असतील ज्यांनी ज्ञात अज्ञात प्रत्यक्ष प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे ऋणी आहोत. श्री स्वामी समर्थ.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरु माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने आमचा भव्य राष्ट्रीय सत्संग मेळावा, खूप दिवसांची इच्छा होती आमची, चौवेचाळीस वर्षानंतर आमची इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही आनंदाने खूप भरभरून महिन्यापासून सगळ्या महिला व आमचे सगळे सेवेकरी पुरुष, महिला, मुलं सगळे इतके आनंदाने महिन्यापासून त्याचं हे करत होते, धावपळ करत होते. सगळ्यांना आनंद होत आहे. हा सोहळा खूप छान आणि एकदम प्रसन्नतेने आम्हाला पार पडला.
Bureau report, Nashik Mazha news, Niphad.